नमस्कार, MN news मध्ये आपले सर्वांचे मनापासून स्वागत.
लोणावळा शहरातील मुख्य प्रलंबित कामांबाबत जिल्हाधिकाऱ्यांकडे बैठक लावण्यात आली होती. सदर बैठकीत सूचना करून देखील लोणावळा नगर परिषद प्रशासन दिरंगाई करीत असल्याचे निदर्शनास आले. त्यात प्रामुख्याने भांगरवाडी रेल्वे उड्डाणपुलाचे काम 10 मार्चपर्यंत सुरू करण्याचे आदेश अधिकाऱ्यांना आमदार सुनील शेळके यांनी लोणावळा नगर परिषदेत झालेल्या आढावा बैठकीत दिले. जर मुदतीत काम सुरू झाले नाही तर लोणावळा नगर परिषदेला टाळे ठोकणार असल्याचे देखील शेळके यांनी यावेळी सांगितले.
तुला मी कामाला येतो तिथं, तुझं काम आहे का माझं काम आहे? तू एवढंच काय केलं? तू तुम्ही दिवस ढकलायचं काम करता का पुढे मुद्दामून? कसला प्रस्ताव चालू आहे? तुम्ही मला नका शिकवते, तुम्ही तुमचं काय ते करा. मी तुम्हाला मुदत दिली ना, मी तुम्हाला, तुम्ही तुमचं बघा, मला नाही सांगायचं.
अहो, यांना खोट्या गोष्टी देऊन पैसे कमवता येईल तुम्हाला हे काम करत नाही कोण?
किंवा मग कलेक्टरांना फोन लावून दे एक मिनिट जरा. कोण आहे हे? तू का नाही पुलाचं काम चालू नाही केलं ते? काय कन्फर्म नाहीये? काय पत्र आहे तुझं? ते कलेक्टर साहेबाला फोन लावून जरा. असं काम लांबवायचं काय मुद्दामून करताय काय मला कळत नाही. काम लांबवायचं मुद्दामून तुम्हाला मला नाही, तुझं काम आहे माझं काम आहे. तू पगार खातो ना, तू तुझं कर ना, मला कसं सांगतो तू एवढं किती वेळ भेटायला एक महिना झाला का नाही केला आतापर्यंत? का नाही? मग अजून तुम्ही आता त्यांनी अहो चीफ ऑफिसर तुम्हाला सांगितलं, त्यांनी काय पत्र दिलं, तुम्ही त्याला टेंडरची काय दिली ना प्रोसेस ती कंप्लीट करा, का करत नाही तुम्ही? त्यांनी काय पत्र दिले त्या कॉन्ट्रॅक्टर तुम्हाला? हा, अजून काय दिले त्यांनी? अजून काय त्यांनी त्याच्या कॉन्ट्रॅक्टच्या बाबतीत तुम्ही सांगितलं ना काय ते लाईव्ह मला परत तुम्ही टेंडर चालू करणार
साहेब, आता त्या दिवशी ते तुझ्या समोर समोर जे ठरलंय ते सांगा ना. का तो येऊन त्याला कॉन्ट्रॅक्टर त्याला काय पाहिजे त्यांनी मागितलं तुझ्या समोर आलं ते बोला की आता तुम्ही.
कलेक्टरना फोन लावा ना मला.
तर काय आहे, तुम्ही कुणी नव्हते कलेक्टर साहेबांकडे बैठकीला. तीन निर्णय झाले त्या दिवशी. भांगरवाडीच्या पुलाचं काम त्यांनी तात्काळ चालू करा सांगितलं. भूसंपादनाची प्रक्रिया जी काय असेल त्याचे पेपर द्या, 15 दिवसात त्यांना पैसे देऊन त्याच्यानंतर ते काय प्रोसिजर करायची कंप्लीट करा आणि कशी करायची तेही कलेक्टरनी त्यांना सांगितलं. एक बिल्डिंग बांधली आहे, त्या बिल्डिंगला यांनी सांगितलं की ती काय त्या पुलाला पुढेही अडचण नाही आहे. म्हणजे ठीक आहे, अडचण नाही त्याच्यात लेआउट दाखवा, मेजरमेंट दाखवा कसं आहे ते. त्या पद्धतीने यांनी पेपर सबमिट करतो म्हणले आम्हाला कलेक्टरना. आणि कॉन्ट्रॅक्टला सांगितलं की तू काम चालू कर, तुझ्या तू पद्धतीने पुढच्या आम्ही भूसंपादन करीतपर्यंत तू मागचे पुनर्वसनाचे स्लॅबवर जे काम करायचे ते तू स्टार्ट करून घे, तोपर्यंत जागेची सगळी प्रक्रिया पूर्ण करून घेतो. हे काय करतात, आपण असं काहीतरी बैठकी करतात आणि काम लांबवायचं कसं त्याची फक्त त्यांची पद्धत चालू इतकी आहे.
अजून पुढे काय घालतो?
आता 3-4 दिवसापूर्वी तो आला होता इंगवले. त्याला कल्पना तुम्हाला पण नसेल, मी बाहेर मला भेटला होता की साहेब माझ्या इंगवले बाकी तर काय चर्चा मला माहीत नाही, पण तो
तर मी तुला जाऊ त्याची चर्चे मला काय घेणं नाही.
अण्णा, मला एक सांगा, दुसरं यांनी भूसंपादन लोकांना नोटीस दिल्या ते, पण तुमच्याकडे अजून इथं फिक्स नाही, नोटीस कशी दिली लोकांना?
हा चॅप्टर बघा फक्त, 100% चॅप्टर बघा गेला इकडे.
लय चॅप्टर आहे तो.
मी तुला चॅप्टर बघा काढला मी.
आज लोकांना नोटीस दिल्या, घाबरून ठेवले, आमच्या जागा जाणार नाही म्हणून.
चार वेळा मोजण्या झाले, आता ही पाचवी मोजणी होणार आहे.
हा, 2 विषय झाले बरं का.
टीपीला आहे साहेब आहे नगरपालिका
तुम्ही आपण काय करतोय,
अहो 2 मिनिटं ऐका, त्या चाळ आहे ना, त्या चाळीला सगळ्यांना नोटीस आहे.
सध्या ना, सध्या इथंच राहतो तो, बाहेरच आहे.
ते ग्रामपंचायतीमध्ये हद्द आहे आणि त्यांनी विषय विचारला की सर आमचं काय आहे, तर त्यांना म्हणतात ग्रामपंचायतीला जा. मग तुम्ही नोटीस कशाला काढता?
हा, तेलंगच्या तिथं.
त्यांना अर्ज केला होता मी.
ती चाळ आहे ना पाचशे चाळ, ती ग्रामीणमध्ये आहे.
तेलंग तेलंग तिथं. हा.
मी माहितीच्या अधिकाराला अर्ज केला होता त्यांना.
अहो तुमच्या नगरपालिकेचं नोटीस आहे त्यांना.
आहे आहे की, हे काय समोर आहेत
ते
मग म्हणलं
माणसं.
ना ते अर्ज केला होता माहितीच्या अधिकारी.
समोर माणसं आहेत. अहो तुम्ही काय काय धंदा चाललाय ते पण तुम्हाला माहित नाही का?
अण्णा पण आलते स्वतः.
हो.
सगळं आम्ही सांगायचं का उलगडून? लोकांना ब्लॅकमेल करताय नंतर.
स्वतः अण्णांना घेऊन गेलो तिथं. अण्णा आलते ना माझ्या बरोबर, आपण त्या चाळीत गेलतो.
हे काय मला म्हणे की ग्रामपंचायतीमध्ये तुम्ही नोटीस काढले आणि त्यांना हिशोब विचारायला तर म्हणता तुम्ही ग्रामपंचायतीत जा.
त्या चाळीत नाही का आपण रस्ता जातोय म्हणून तुम्हाला घेतलं, आपण नव्हतं गेलो चाळीतल्या. रस्ता जातोय म्हणून तुम्हाला सांगितलं होतं.
नाही, खरं आहे.
अहो, तर ठुले कुठे हो? अ ठुले बोला.
नाही नाही, बोला ते समजे त्यांना.
हा मग
अण्णा पण आलते ना, विलास भाऊ, आपण होतो ना सगळे.
मस्त गाळा बाजार चाललाय, लोकांना त्रास द्यायचा चाललाय त्या लोकांना. काय ते ब्रिज काढताय का धंदा चालू केला तिथे तुम्ही लोकांना फसवायचा?
नाही, आपण त्यांना कुठल्याही आता नोटीस दिलेली नाही त्या लोकांना.
अहो ते समोर मालक आहे बघा तो नोटीसवाला, ग्रामपंचायतीत राहतो
कधी दिली तुम्हाला?
मागच्या नोटीस आहे,
तो.
कधी दिली आहे नोटीस? कधी दिली?
कधी दिली?
मागच्याच नोटीस आहे, त्याच्यावरती आम्ही तुमच्याकडे उत्तर मागितलं. तुम्ही म्हणले आम्ही काय उत्तर देऊ शकत नाही, तुम्ही नगरपालिकेकडे बघा.
नाही नाही, साल साल कुठल्या सालात तुम्हाला दिले नोटीस?
तुमचं लेटर दिलेलं आहे मला. हा देतो मी तुम्हाला आणून.
आता 6 महिने आले.
नोटीस कोणी दिली? कधीची आहे?
2024ची, 24ची,
नगरपालिकेने दिलेली नोटीस आहे आपल्याला.
चार जण नोटीस मला घरी घेऊन आले ठुले
24, 2024ची
4 वर्षापूर्वी दिलेल्या नोटीस
मी.
नगरपालिकेने दिली का?
आहेत त्या.
नगरपालिकेची ना.
4 वर्षापूर्वीच्या नोटीस आहेत त्यांच्या.
हो.
4 वर्षापूर्वीच आहे.
नाही नाही, आता पण एक आलेली आहे त्यांना, मी दाखवतो त्यांना,
हॅलो
आत्ता आलेली.
मी देतो त्यांना नोटीस.
हॅलो.
पण ठीक आहे, 4 वर्षापूर्वी पण तुम्ही काढलं, तुम्हाला माहिती आहे की नाही?
हा.
पण तुम्हाला आताही माहिती नव्हती ना, तर पहिले
नगरपालिकेने काढले ना, तुमच्याकडे डाटा नाही का? कुठल्या
कमी
पुढे घेतलंय.
मला काय विचारायचं आहे की आता कुठल्या स्टेजवर राहिलेली आहे? जर अण्णांनी, कलेक्टरने सांगितलं तुम्हाला करून घ्यायचे सगळे, तर कुठल्या ह्याच्यावर राहिले? मग आता कलेक्टरांनी सांगितलं म्हणून टीआरआर ला मोजून जायला किती वेळ लागतो तेव्हा?
24 तास चालू आहे सर ते.
हा, सगळे एकसाथच घ्या ना त्यांना बोलून.
अहो, अण्णा, त्यांची रोज संध्याकाळी 6 नंतर मिटिंग चालते, काम कशी अडवायची म्हणून रोज संध्याकाळी मिटिंग आहे.
यांना अडवी.
यांचा एवढा गाजा रोज चालतो की अख्खी नगरपालिका ऐकते. तिथे सगळे यांच्या पायी अख्खी डेव्हलपमेंट थांबली. उगाच विनाकारण ना त्या टपऱ्या तुपऱ्याची नाटकं करायची, ब्रिजची नाटकं करायची आणि ते विनाकारण ते आमदारांपर्यंत आमच्यापर्यंत आणायचे. काय संबंध आहे? त्यांनी अडवली, यांनी नाटकं करता दिसत नाही.
मी तुम्हाला सांगतो, जर 10 तारखेच्या भांगरवाडीच्या पुलाचं काम तुम्ही चालू नाही केलं तर नगरपालिकेत तुम्हाला बसून देणार नाही. स्पष्ट सांगतो, 10 तारीख तुम्हाला डेट द्या मला. 10 तारखेच्या तुम्ही पुलाचं काम चालू करा. कसं काय ते मला माहीत नाही. तुम्ही तिथे टेलर मॅडमला फोन लावला जरा.
जे आपल्या हद्दीत आहे आता त्याचं काम चालू करू शकतो ना. जे आता आपल्या हद्दीत आहे त्याचं काम चालू करू शकतो ना आपण. कारण ते पिलर अर्धे अर्धेच आहे अजून, याला माहिती आहे ते पिलर अर्धे अर्धे.
निखिल भाऊ, जो पण एकत्र
अहो, अण्णा, आता काम करायचं म्हणलं ना, ते अर्ध काम आहे, ते कंटिन्यू केलं तर चालतंय ना.
नाही, बिल्डिंग नाही लागत.
त्यांना हे लाईनच देत नाही ते.
हो, हे त्यांना
नाही, आता ते म्हटले ना नाही.
बिल्डिंग आली.
हे इंगोलीला फोन लावला.
एक मिनिट, एक मिनिट, काय म्हटलं तुम्ही?
तुम्हाला
आता लाईनअप करणार आहे का?
पहिले इंगोले फोन लावला.
लाईनअप आता थोडी करणार, आता लाईनअप झाला असेल की तुमचं पहिल्यापासून.
तुम्हाला त्या भांगरवाडीच्या पुलाचं काय पेपर मागितले त्या नगरपालिकेने? हा, दिला का त्यांना तुम्ही? कधी मागितलं तुम्ही त्यांच्याकडे तो? बोला ना, मला काय सांगतो, बोला ना, काय बोला बोला.
अशा ठळक घडामोडी पाहण्यासाठी MN न्यूजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.